दीपेश कुलकर्णी असं तुमचं नाव आहे आणि कलमबाग आहे मोठी, बरोबर. त्याच्यासोबत तुम्ही मार्केटला आंबे पाठवतास आणि जे रिक्वायरमेंट असतात त्यांका लोकांका ते पण पाठवतास आंबे. तर आता ते स्थायिक झालेत आहे सर. शेतातलाच म्हणजे आपल्याच शेतातला माल पुन्हा बघा हयसर बहुक मिळतं असा. हे तांबूसा, हे काळुंद्री
हा, ही काळुंद्री, हे चर्चे, हे बांधवशे, हे कोकरे, हे गुंजले, ही शेतका.
आणि हे चर्चे बांधवशे असत, हे कोकरे भाव करतात. बाजार बघा, बाजार जे चालू झालो आणि हय संपलो पण पण मग बाजार ज्या मोकळ्या जागेत आहे केलेलो. हो या मित्रांनो, अरे जावचा बाजार का हे गाडी चुकली आपली. घाबरण्याचं कारण नाही. आपल्यासोबत आपलो मित्र असा आज आणि त्याच्यासोबत आपण चाललो बाजार करू. चला दाखवतोय कोण असा तो. तर मित्रांनो आपल्यासोबत असा आज पुन्हा ओमकार, ओमकार बांदकर, देवाचा गड देवगड ह्यो आपल्यासोबत असा आपल्यासाठी आज गाडी असा आणि आपण चाललो आज पुन्हा एकदा एक नवीन बाजारात, आपल्यासाठी नवीन असा आणि जे बघतात जे येतात जातात त्यांच्यासाठी जुनूच, पण आपण चाललो आज मिठबावच्या बाजारात. तर मग चला मित्रांनो आज बघून घेऊया निसर्गाच्या सानिध्यात बसलेले हे जे गाव असत ना, तर मग हे किती सुंदर असत हे आपल्या हैसर समजत. आपण हैसर असं तर ही असा मिठबावची खाडी, खाडीच्या आजूबाजूक हे पूर्ण वन्य म्हणजेच वर्षावन असा. या वनाच्या शेवटी आपण म्हणजे वनाच्या बाजूक जर बघशाल तर मग सगळे गाव बसलेले असत, या वनाच्या कुशीत बसलेले असत आणि निसर्ग खूप सुंदर हा मित्रांनो. पण मग ते का बघण्यासाठी आहे ना फक्त इच्छा असू होई, ही प्रबळ इच्छा तुमका तुमचं जीवन पण खूप सुंदर करता. येणाऱ्या संकटांवरती मात करत हैसरले शेतकरी कष्टकरी मायबाप कसे जीवन जगतात आणि त्यांच्या शेतातना येणाऱ्या ज्या गोष्टी असत त्या आपल्या काही बाजारात कसे आणतात ते पण बघूया. चला तर मग मित्रांनो आज जाऊन बघूया की त्यांची पण मेहनत कशी असतात ती. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बाजार बाजार करत आज आपण पोचलो मिठबावच्या बाजारात. तर मिठबावच्या बाजारात बरंच काही इंटरेस्टिंग होता, खूपच चांगला आहे, छोटा बाजार आहे, मोठा बाजार आहे. येस, तर मग ह्योच जो बाजार असा ना, ह्यो आज कशा प्रकारे भरतात तो आज आपण बघू केला असा. सोबतच आपले जे हैसरले स्थायिक लोक म्हणजे जे शेतकरी कष्टकरी मायबाप जे असत ना, तोच आपलो बळीराजा जो जगाचा पोशिंदा असा, तो स्वतः काय पिकवता आणि काय घेऊन येतात ते पण बघूक मिळत. सोबतच कसा की ह्याच गोष्टी आपल्या घरातल्या असत आणि ह्या जर आपण घेतला नाही, तेवढं सपोर्ट नाही केला तर मग चालत कसा. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवून आता आपण सध्या येईल आणि हैसर आता काय मजा ना ती पण बघूया. बाजारात सगळे माणसं आपलीच असतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी बोलत चालत आपण ह्यो व्हिडिओ चालू करतो. ह्या व्हिडिओची मजा काय आहे ना ती तुम्ही घेवा, म्हणजे कशी आहे ती पण, आणि कमेंट करा. तर मित्रांनो ह्यो प्रयत्न कसं वाटलो तो सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आवडलो तर मग नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळते. आणि हो, माका इंस्टाग्राम का जर फॉलो करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. मित्रांनो चला, या बाजाराची वेगळी मजा असा, माका पण एक्साइटमेंट असा म्हणून मी चाललो. चला बाय. बाजार बघा, बाजार जे चालू झालो आणि हय संपलो पण पण मग बाजार ज्या मोकळ्या जागेत आहे केलेलो ते का व्यवस्थित शेड दिलेली आहे, म्हणजे ही चांगली गोष्ट आहे सर. आणि आपले जे व्यापारी असतील तर व्यापारी कमी आहेत, पण मग आपले शेतकरी कष्टकरी मायबाप जे असत ना तर ते हैसर जास्त दिसतात. आणि तसेच काही ना काही नवीन प्रोडक्ट आपल्याक बघूक मिळतात. त्यातलेच बघा, प्रोडक्ट बोलण्यापेक्षा जे सा हे आहे ते फळ भाज्या किंवा इतर जे सामान आहे ते. चला बघूया मग काय काय सामान असतं ते आज.
मी तुका देतला.
भाव करतात. आता भाव करणार त्या गोष्टीमध्ये ज्या गोष्टी आपल्याक परवडतात त्या आपण घेऊन देतो. पण मग मायबाप शेतकरी कष्टकरी एवढे जे कष्ट करतात, हा ह्योच बळीराजा असा जगाचो पोशिंदा. तर मग त्याच्यासोबत तुम्ही जे भावतोल करतास ते भावतोल करू नका, ही एक रिक्वेस्ट असता का. तर मग तेच काय दोन पैसे तेंका मिळतात. आपण मॉलमध्ये जात आहोत तर मॉलमध्ये ह्या गोष्टी करत बसत नाही. थंय सांगितलेली पैसे एम आर पीत देवतात आणि मोकळे जातात, हाय ना. बघा अशी बरं हैसर एक वेगळेच असत. हे बघा, नारळ ठेवल्याने आंबा पोळी असत. आणि ही ही भाजी कसली सांगितला होता तुम्ही?
कशीची?
तो
चांगले असते, पावसातच भेटते.
पावसातच भेटता हो.
आणि आताच अशी धरला नंतर
आणि ही आज वेगळी बघूक मिळाला आपल्या कसा तोरची ना,
हा फोडशीची.
तोरची तोरशी सोबतच शेंगा असतात आणि अननस असत. अननस गावठीच आणलास तुम्ही असत ना, ते दिसत चांगले असत. चला आपण हैसर ना, चला
Thank you का माका आता कुठे पैसे नाही.
गावशी तुझं गाव खैसरलो?
कुणकेश्वर.
कुणकेश्वर. बघितला, कुणकेश्वरवर ना हैसर येले असत या बाजारात. तर मग अजून आपले जे इतर लोक असतील ना शेतकरी ते खैसरले ते बघूया ना आपण. <laughs> ते गावठी तांदूळ असत, याच्यात हे पण गावठीच असत ना, कणी असा फक्त. आणि हे लाल तांदूळ हे बघूक मिळत नाहीत जास्त आता. हो करत नाही लोक, त्यावेळेस करायची ना ते दोडक भात, रत्नागिरी भात वगैरे ते ह्या तांदळाचं असायचं. हम्म तुम्ही मुनगे भात. आणि तुम्ही खैसरले? मुन
डायरेक्ट खायचे.
हैसरले मिठबावीतले तुम्ही. अरे वा, बाजार बघा मग तुमका एवढा चांगली गोष्ट हा. हा, चार पैसे येतात, बाजार तर चांगलोच असता. तुम्ही कोकमा घेतलास की घरी बनवलेली आहेत घरची? हो ना. हा, आणि हे काफे घरी आणला असता आणखी. आणि काजी असत, तुकडा काजी आणि हे अख्खे काजी असत, पण मग ते घरी भाजलेले असत ना, भाजके काजी असत. बघा तुम्ही येताच ना तर मग हे जेच आपले हैसरली आपली लोकल म्हणजेच जे स्थायिक लोक असत ना, त्या स्थायिक लोकांमध्येच आपले शेतकरी सगळे आपापल्या परीने मेहनत करतात. तर त्या मेहनतीक तुमच्याकडून साथ मिळूची ही गरजेची असा. यांनी आणल्यानी असत आता नारळ आणि ती गावठी गावठी अंडी. हम्म, गावठी अंडी असत. हैसर पण नारळ, ही तिरफळा असत, आता पावसाच्या दिवसात चांगली असत.
होय या मग होय.
चला चला पुढे जाऊया आपण, बघूया. हे तिरफळा कसे देतास तुम्ही? पेल्यान लावलास ते तीस रुपयान तो पेलो मापान ठेवलास. हो बघा जातत चांगले ना. आता काय मुंबईवाले आहेत त्याच्यामुळे ते थोडंसं होता, नाहीतर मग त्रासच ना तो आपल्या. काही दोन पैसे मिळव करूची तर तशी मेहनत पण हा, पण मग ती मेहनत त्याच्यात आपल्या लोकांनी साथ देऊ काही, आपल्याच लोकांनी साथ देऊ काही, नाहीतर आपले लोक मॉलमध्ये वगैरे जातील, हे पॅकिंगमध्ये असतील तर घेतील मॉप पैसे देऊन, आणि हय पंचवीस रुपयाक पण भाव करत बसतील, मग वीस रुपयाक दे, पंधरा रुपयाक दे आणि दहा रुपयाक दे, असं आहे ते. चला पुढे बघूया आपण. आणि तुमचं गाव खैसरलो? हिंदळे, म्हणजे जवळच ना, हैसरलेच ना. तुम्ही दर बाजारात येतास हो ना? आणि हे आपले सगळं घरचंच आहे, म्हणजे शेतातलंच आहे आपला माल तो आहे. मग त्याच्यात आज तुम्ही काय वेगळं आणलास? दूध पण आणलास?
आणि कढीपत्ता
अरे वा, दूध आहे, कढीपत्ता आहे. ही तर हळद आहे, गावठी हळद आहे. मित्रांनो तुम्ही जी हळद घेतास ना त्या हळदीत आणि ह्या गावठी हळदीत भरपूर फरक आहे. तर मग ह्या गावठी हळदीत तसेच गुणधर्म असत जे तुमका स पुरेपूर मिळतात, म्हणजे ऑर्गॅनिक बोलतात. त्याच्यासोबत त्यांनी वाल आणल्यानी असत, थंय आमचूर पावडर असा, हे पपई असत, ही भाजीसाठी केळी असत ना, बरोबर, भाजीची केळी ना ती, नारळ आणि हे सोनचाफा भरपूर छान.
आंब्याचं आंबट पण आहे.
आंब्याचा आंबट पण आहे, जे बाजूक दिसतं तुमका थंय ते आंब्याचा आंबट असं हे बघा.
तर अशा प्रकारे पण जे बघता तर आपले स्थायिक म्हणजेच मायबाप शेतकरी हैसर तुमका बाजारात पण दिसतात. हे औषध हे बिटकेचे आंबे असतील आणि हे रायवळ ना, हां रायवळ आंबे बघा, अगदी आवडीन खाणारे हे जे राय रायवळ आंबे असत ना ते आता काही बघूक मिळत नाही. काय हापूस हापूस करत बसतात सगळे. हापूस आंबा आणि रायवळमध्ये भरपूर जमीन आसमानाचा फरक आहे. हे पूर्णतः ऑर्गॅनिक असत, पण मग ह्याची चव हापूस आंब्याकी आठवण येताना जिभेवरती रवलेली. तुमचं गाव खैसरलो? हैसरलेच ना मिठबावचे? बघा मिठबाव असत. हा पेरू पण आपल्या गावठीच असत. खूप छान. तर या गोष्टी असत. मग हे जर बोलला तर मग आपल्या आढळात अशी मग हे पुन्हा मच्छीमध्ये तर हैसर जसे बघितला तर मग हे शिवले जे का शिंपले बोलतात, आपण मुळे बोलतो हैसरल्या भाषेत. आणि सुकी मच्छी असा आकडे पण आणि ह्या बाजूक पण असा सुकी मच्छी घेऊन बसलेले. फोटो बरं असं तुम्ही पण हैसरलेच असात? हा तांबड एक.
काय देतात काय देतास का
मी चांगली करते आहे.
हा हा
बरे बाबू, ह्याच्या माणसाला काय देवतो की का? काय नाही दिनत ते. हा?
काय नाही, आज तुमका खास दाखवूसाठी लाव की भाऊ तुम्ही येतास या बाजारात आणि काय काय करतास, मेहनत करतास, किती एका कष्ट लागतात, असाच नाही येत ना.
काय आता तुम्ही काय टीव्ही टाकतास ना, मग आमच्या आमची लोक तर होत ना, ते आमका काय वाटतं
हा हा अशा करवा तू कशा काय, उलट चांगला ना.
कशाक जात
गोष्टी सांगायचे की आपण जे जातो ना गाठीक दोन पैसे लागा काय म्हणून जातो.
माणसं असता का ते येळ जाता आपलं येळ मारू दे, दिवस जाता.
हो ता पण असा. हम्म चालत चालत बरं. ह्याच्यात फक्त एक वेगळं आहे की ते तुम्ही जे दोन थंय घेतलास ना ते का काहीतरी वेगळाच बोलतात ते.
करमाळीमुळे आणि हे
काय नाही ते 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 हे आहेत ना ते वेगवेगळे आहेत.
प्रकार येतात, काळी आणि करमाळी, म्हणजे काळे मुळे आणि ते तांबडे
तांबडीमुळे त काळे आणि तरमाळे आणि याच्यात रांगणेमुळे असत ते.
दोनच आहेत ना. आधी शंभर रुपयात वाटो घ्यावा.
हो आता कालच गुरुवाराकच घेऊन गेलो मी बाद.
काय सांगा ना.
हैसर पण पुढे बरेच जण बसली असत ते बघा. आणि हे पूर्ण मच्छी बाजार असा, ते पण शेड वगैरे केलेलं असा प्रॉपर, ह्यांका जागा दिलेली असा, हे खूप चांगली गोष्ट असा आहे. हय ओली मच्छी असा जी रेग्युलर आहे त्याच्यात. खेकडे चलतच नुसते, जाग्यावर होत नाहीत.
हम्म. हैसर बघतो ना तर मग आपले खाडीतले खेकडे असत. हा, हे बघा, हे कुर्ले ठेवल्याने त्यांनी. बरं, पाय त्यांचे जिवंतच असत ना, त्याच्यामुळे हैसून हैसून चलत चलत जे चालले ते जाळा घेऊनच चाललेत. अकडसून एक वडता, तकडसून एक वडता. बरं, हैसर एक वेगळी गोष्ट आहे. काय आहे की हैसर ह्यांनी आज लेप ठेवल्याने असा तो मेच असा. हैसर हे गुंजलेचे गर असत आणि ही चरय ना,
हा, कुर्लाचा
चरय चरय ना, ही
कुर्लाचा म्हणतात त्यांना.
कुर्लासा बोलतात.
चेर ही बघा,
हा, ही चरय
हे का कुर्लाचा म्हणतात.
कुर्लासा नाव वेगळं आहे.
हे गोंजले, हे काचेरी आहेत ते.
हा, आणि ह्याच्यात हे काळुंद्रा असा आणि बाकीचे कायचे आहेत हे शेतका तांबूची कोकरी.
ही शेतकी, ही तांबोशी, ही गो को- कोकरी.
हय आज वेगळं काहीतरी मिळालं. भाऊ
कुर्ल्याचे तीनशे.
यावर्षी तुझं गाव खायसरलो मोरव्याचे, म्हणजे लांब नाही हाय सर ना, जवळ सगळं.
आम्ही मरव्याचे.
हो, बरं असा. दर बाजारात तुम्ही पण हाय असात, ह्याच येतास की दुसऱ्या पण बाजारांक जाताय? ह्याच बाजारात. अच्छा, चांगलं असा. नाही सर, आता मच्छी साफ करताना दिसत तुमका. मच्छी म्हणजेच मावरा. तर मग ह्याच्यात आता गुंजली असत बोय, ते साफ करताना दिसत. खवला काढल्याने नंतर मग त्याचे तुकडे पडतील, म्हणजेच वाटे. तर मग ते बघूया कसं आहे. तरी एक बरा आहे, ते खवळे काढू खायचा सामान आता.
हा, ह्या सामान नवीन मशीन ती खवळा काढूची.
हो, ते बरा पडता, जरा हात मोकळं होता, नाहीतर मग सुडी जड पडता.
हा, हात मोकळं होता. सुरी जड पडता ना हातात. हा, ही मच्छीत बंदरवरून आणलेला या.
हम्म मस्जिद बंदर मुंबईवरून आणल्याने आहेत बघा.
बंदरवर.
कोणच्याकडे दिसतोय ती आबा येणार हा?
ही त्याची बेंबी माशाची, बोय माशाची.
अरे बोय माशाची बिंबी.
चवीक चांगलो असता, एक नंबर मासा.
हो, खाडीतलं ना.
खाडीत.
हम्म.
हम्म. तुमचं पण गाव हेच असा मिठबाव?
हो हो, मिठबाव आम्ही तांबर्डेची.
तांबळडेगचे. तांबळडेगला त्या दिवशीच गेलेलो ते ह्यांच्याकडे आपण गेलो कोमुर्लेकर.
हा हा, सुधीर कुमार.
हा
ते पण युट्यूब वालेच आहेत.
होय होय, ते घरी भेटूक बोललो, मग गेलो आम्ही तसंच भेटूक. ह्याच्यात आता तुम्ही ते असत बाकी खा खाडीतले हे अजून हाय तर तांबूसा असं ना सर, हे तांबूसा, हे काळुंद्री
हा, ही काळुंद्री, हे चर्चे, हे बांधवशे, हे कोकरे, हे गुंजले, ही शेतका.
आणि हे चर्चे बांधवशे असत, हे कोकरे गुंजले बोय जे का बोलतो आपण ते असत घर गुंजलेचे घर आणि ही शेतका असत.
हम्म. हा, बोय मासे. हा, ह्यो कोकरा.
हा ह्यो कोकर असा, ह्यो मोठो आहे बारको आहे ना, येलो फिन्स बोलतात कारण ते का पिवळे पंख असतात म्हणून एका येलो फिन्स देखील असं बोललं जातं. बघा चला आपण आता पुढे जाऊया. चला बाजारात आपल्या पानाची दुकानं भेटतील. कोकणात पाना खाणारे भरपूर असतात. त्याच्या व्यतिरिक्त हे तर आपला तर कोकण मेवा, मालवणी खाजा, खटखटे लाडू, बरं काही काजू तर भेटतीलच, तांदूळ असत, पीठ असा बऱ्यापैकी. हयसर काही व्यापारी कपड्यांची दुकानं याक तरी हय, त्याच्याशिवाय चव नाही पडणार, म्हणजे पूर्ण नाही होणार. सोबतच भाजीपाल्या आणि इतर गोष्टी असत. ह्याच्यात कडदाना म्हणजे भुशारीवाला दुकान आहे. भाजीपालो हे पोहे वेगळे आहेत लाल तांदळाचे. हा चिंदर, चिंदर जे असतात म्हणजे मालवण चिंदर आपण पुढे जात होतो. मग तुम्ही बाकीच्या पण बाजारात जातास? आचरा आणि हो मिठबाव अजून आचऱ्याच्या बाजारात भेटतले. आणि हैसर आज आता ह्यांनी जे आणलेले असत ना हे गावठी तांदूळ असत हैसर. हे बघा गावठी तांदूळ सोबत त्याच गावठी तांदळाचे पोहे असत आणि चवीसाठी चांगलेच न्यूट्रिशन आहे याच्यात भरपूर आणि खूप खाण्यासाठी उत्तम असत. सोबतच हे शेतातला असा की अरे वा खूपच छान. यांनी जी मूंग आणलेली असा अख्खी मूग आहे आणि हे वाल असत ना की पावटे काय ते बोलतात वाल, कडवे वाल. सोबतच हैसर त्यांनी हे आगूळ आहे आणि हे आगूळच आहे की कोकम सरबत पण आहे याच्यात?
आणि ती या बारक्या कशा बाटल्या?
हे कोकम सरबत, ते आगळ हे पण तुम्ही घरीच बनवलेले असा. आणि कुळीत, कुळीत तर मग आपण कोकणात नाही बघितलं तर मग खयच नाही बघणार असं आहे. कुळीत असत आणि ही नाचणी असत आणि हे पूर्ण शेतातले असत ह्यांच्या. खूपच छान.
तर हे आपल्या आचरा बाजार आणि हैसर हे व शेतकरी भेटतील. कारण शेतकरी बोलला तर कोकणातला शेतकरी समृद्ध आहे. बाकीच्या सगळ्या कुठल्याच गोष्टीचा आम्ही काही कंप्लेंट करत नाही जसे इतर ठिकाणी होतात तसे. आणि सगळ्या संकटांका मात करून आपण आपलं जीवन हे व्य- व्यतीत करतो. चला आपण पुढे चलतो आता. सर शेकलाची भाजी ठेवली नाही असं यांनी. नारळ गावठी असत, कोकमा असत, कुळीत तर हैसर पण असत. अरे वा, फणसाची गरे, पोळी हे बऱ्याच ठिकाणी असत. गवती चहा, आंबे, केळी, सुरण असत हैसर. हा, तर मग हे शेतकरी मायबाप कष्टकरी जेव्हा कष्ट करतात तेव्हा आपल्या पदरात चार गोष्टी पडतात. तर असे तसं. चला आपण हैसर ना आता जाऊया. आपण जे बोलतो ना की सगळ्याच गोष्टी सारख्या नसतात, तर मग आपल्या एक उदाहरण चांगलं आहे की हे राऊक मुंबई होते. तुमचं नाव कसं?
माझं नाव दीपेश कुलकर्णी. दीपेश कुलकर्णी.
दीपेश कुलकर्णी असं तुमचं नाव आहे. आणि कलमबाग आहे मोठी, बरोबर.
हो, कलमा.
त्याच्यासोबत तुम्ही मार्केटला आंबे पाठवतास आणि जे रिक्वायरमेंट असतात त्यांका लोकांका ते पण पाठवतास आंबे.
हो, प्रायव्हेट पाठवतो.
खूपच छान. जर तुमका आंब्याची गरज असत, म्हणजे आंबे ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी लागतीलच, तुमका आंबे लागले ना तर मग बिनधास्त कॉल करा. आणि तुमका आंबे जे असतात ते कसे असतात, ऑर्गॅनिक का आपले रेग्युलर?
ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक आहे. तर मग सगळ्यात चांगली गोष्ट तुमच्यासाठी ही आहे की ऑर्गॅनिक आंबे म्हणजे नैसर्गिकरित्या बनवलेले, पिकवलेले, त्याला केमिकल नसणारे असे भरपूर छान म्हणजेच अशा प्रकारचे म्हणजे उत्तम दर्जाचे आंबे जे देवगड हापूस बोललं जातं तो तुमका तुमच्या घरापर्यंत मिळत.
न न केमिकल.
ठीक आहे. तर मग फ्री होम डिलिव्हरी आहे ना, घरपोच सेवा असते आपली.
Free home delivery आहे.
एक नंबर. बरं तुमचा नंबर सांगा, मी नंबर खाली देत आहे.
Seven nine double seven three four two one eight three.
Seven nine double seven three four two one eight three. Kulkarni असं यांचं नाव असा. आणि आज बाजारात इले असत. हे राऊक आधी मुंबईत होते आणि गाव ह्यांचा हिंदळा, तर आता ते स्थायिक झालेत आहे सर. शेतातलाच म्हणजे आपल्याच शेतातला माल पुन्हा बघा हैसर बहुक मिळतं असा. हे गुलाबाचे हे असत ना, गुलाबाची फुलं आहेत, अबोली आहे
गुलाबाची फुलं आहेत, अबोली आणि जास्वंदी.
आणि ती पण जास्वंदी असा. तर मग हे घेऊनच इले असत हैसर. सोबतच हे गावठी नारळ असत,
हे आहे गाल आप आमच्याच कला ह्याच्यातून नारळ आहे.
हा बागेतले, आपल्याच बागेतले. तर हे नारळ असत हैसर. आणि मग हे कसे, ते कसे, हे कसे?
हे पस्तीस रुपये, तीस रुपये, पंचवीस रुपये.
हे पस्तीस रुपये, तीस रुपये, पंचवीस रुपये. सोबतच हा इ कुवाळा आहे आणि गाव हा इलायती फणस, ते का इलायती फणस बोलतात हैसर, म्हणजे गावठी भाषेत हा.
हा कोहाळा आहे आणि हे नीरफणस आहे.
आणि आपलं हे रेग्युलरचं फणस आहे, काफा फणस.
हे कापा फणस आहे.
हां, खूपच छान. त्यांनी बघा तीन प्रकारे आणल्या. फणस अख्खे असत, फोडलेले असत आणि गरे वेगळे केलेले असत, असं आहे भाजीचा फणस भाजीसाठी.
हा भाजीचा घर आहे.
खूपच छान. आणि आत्ता जर तुमका ह्या गोष्टी पण जर हव्या असतील ना तरी तुम्ही त्यांका सांगा, कारण एक चांगली गोष्ट आहे, शेतकरी जो आहे ना तो कधीच उपाशी राहत नाही. ह्याचा उत्तम उदाहरण ह्यांनी दिल्यानी असा. खूपच छान, खूपच छान, खूपच छान. चला आपण हैसरनं आता जाऊया. आता बाजारच संपवतो आणि आपण जातो.
करा यांना.
Thank you, thank you. चला आपण आता बाजारातनंच जाऊया.
पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये.
बऱ्यापैकी माणूस असा. आणि आता हीच गर्दी अजून थोडा वेळ असत. सध्या वाजलेत नऊ, अकरा वाजेपर्यंत बाजार फार फार गर्दी राहतली. आणि मग हैसर ना बाजार पण रिकाम होत, कारण बाजार लवकर भरतात, असं लवकर उसवता पण. हा तर मग आता आपण हैसरनंच चाललो. चला आपण चाललो, म्हणूनच मग आपलं रोजचं सांगणार, रोजचं मागणार आणि रोजचं करा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचं असत तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.